शेतकरी बांधव, सहर्ष स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी आलेली आहे खुशखबर. खूप महत्त्वाची माहिती आहे तुमच्यासाठी. महाराष्ट्र शासनाच्या वतीने म्हणजेच राज्य शासनाच्या वतीने पात्र लाभार्थी शेतकऱ्यांसाठी जो 7वा हप्ता आहे, हा 7वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये कधी येणार आहे या संदर्भातली माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी खुशखबर देण्यात आलेली आहे, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत तुम्हाला पाहावा लागणार आहे, पाहायचा आहे. तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी पहा, जर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता हवा असेल तर काही गोष्टी कराव्या लागणार आहेत ज्या अनिवार्य करण्यात आलेल्या आहेत. राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना देखील देण्यात आलेली आहे, तर ही सूचनाही आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने तुम्हाला कृषी विभागाच्या ज्या वेगवेगळ्या योजना असतात, नमो शेतकरीसारख्या वेगवेगळ्या योजना, ज्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात येते, तर या सर्व योजनांची माहिती आपण चॅनलवरती आपल्या पाहत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवायचं आहे चॅनल अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण माहिती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्या संदर्भातली. राज्य शासनाच्या वतीने 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार हा म्हणजे याची जी तारीख आहे ही जाहीर झालेली आहे का, या संदर्भात आपण पुढे माहिती पाहणार आहोत. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने जो देण्यात येणारा 7वा हप्ता आहे तो आता तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे लवकरच. त्यापूर्वी पहा, एक महत्त्वाची माहिती आहे. हप्त्याची तारीख आपण जाणूनच घेणार आहोत, परंतु जे लाभार्थी आहेत लाभार्थ्यांसाठी आणखीन एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. न्यूजपेपरलाच आलेली ही अपडेट आहे. आता तुम्ही म्हणत असाल ही जी माहिती आहे ती ही PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची माहिती आहे, मग याचा संबंध नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याशी काय असणार? तर अगोदर माहिती वाचू, त्यानंतर काय संबंध आहे ही आपण जाणून घेऊया. तर PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झालेला आहे, परंतु हजारो शेतकरी यापासून वंचित राहिलेले आहेत. अकोला जिल्ह्यांतर्गत बातमी समोर आलेली आहे. किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20वा हप्ता जो आहे तो जमा करण्यात आलेला असला तरी जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांना अद्याप या हप्त्याचा लाभ मिळाला नाही. आणि हप्ता न मिळण्याचं कारण उशीर का झालेला आहे, विलंबामागे काय कारण आहे, तर eKYC प्रक्रिया अपूर्ण राहणे, आधार सीडिंग प्रलंबित असणे, बँक खात्याशी आधार क्रमांक न जोडणे अशा तांत्रिक अडचणी कारणीभूत ठरलेल्या आहेत. याशिवाय चुकीचा आधार क्रमांक नोंदविणे, त्याचबरोबर आवश्यक कागदपत्रांचा अभाव असणे, शेतजमिनीच्या शेतजमिनीच्या नोंदीतील त्रुटी किंवा बँकातली या ठिकाणी बँकेकडून रक्कम परत जाणे ही काही कारणे पुढे आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 20वा हप्ता आलेला नाही अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. त्यांना कारण समजलं पाहिजे की तुम्हाला पैसे का आले नाहीत. तर पहिलं कारण काय आहे, eKYC अपूर्ण आहे, त्याचबरोबर आधार सीडिंग झालेलं नाही, बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेला नाही, त्याचबरोबर अनेक तांत्रिक अडचणी कारणीभूत ठरलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुकीचा आधार क्रमांक काहींनी नोंदवलेला आहे. त्याचबरोबर काहींचे कागदपत्र कमी आहेत, कागदपत्रांचा अभाव आहे, त्याचबरोबर शेतजमिनीच्या नोंदीच्या त्रुटी आढळून आलेल्या आहेत आणि या सर्व कारणांमुळे PM किसान योजनेचा केंद्र शासनाच्या माध्यमातून जो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायला पाहिजे होता तो बँकांच्या माध्यमातून परत गेलेला आहे. तर तुमचं जर असं काही झालेलं असेल, तुम्हाला हप्ता आला नसेल तर ही सर्व कारणं तुमची पडताळून पहा, सर्व गोष्टी योग्य आहेत का, हे सर्व मुद्दे तुम्ही पूर्ण केलेले आहेत का, सर्व अटी या पूर्ण झालेल्या आहेत का चेक करायचं आहे. जर झालेल्या नसतील, यापैकी एकही तुमची गोष्ट राहिलेली असेल तर तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता आलेला नसेल आणि हप्ता आला नसेल तर या सर्व गोष्टी चेक करून घ्या, 100% तुमचा हप्ता तुम्हाला जमा होईल. आता फक्त ही बातमी अकोला जिल्ह्याअंतर्गतच नाही तर पहा, सेम अपडेट दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी न्यूजपेपरला आलेली, किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता आला नाही, 13,000 शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाहीत. पालघर जिल्ह्यांतर्गत ही बातमी आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता नुकताच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. मात्र eKYC पडताळणी, तांत्रिक अडचणी, निष्कर्ष पूर्ण न केल्याने या ठिकाणी हजारो शेतकऱ्यांना लाभापासून वंचित राहावे लागलं आहे. पालघर जिल्ह्यांतर्गत एकूण पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आणि त्यापैकी 13,000 शेतकरी या योजनेच्या 20व्या हप्त्यापासून वंचित राहिलेले आहेत. पालघर जिल्ह्यांतर्गत जे तालुके आहेत त्यामध्ये पहा, वसई, डहाणू हे ज्या वेगवेगळे तालुके आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या आणि लाभार्थ्यांची संख्या, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत यांची देखील संख्या आलेली आहे. eKYC अपूर्ण असलेल्या शेतकऱ्यांची ही संख्या आहे. लाभार्थी आहेत 34,428 आणि यापैकी इथं पाहू शकता 453 शेतकऱ्यांचीच KYC बाकी आहे. तर ही फक्त एका तालुक्यातली ही अपडेट आहे. अशाच प्रकारे पालघर जिल्ह्यांतर्गत जे तालुके येतात त्या तालुक्यामधील आकडेवारी समोर आलेली आहे ज्या शेतकऱ्यांची KYC बाकी आहे. आता ही तर झाली पालघर जिल्ह्याची बातमी. सेम अपडेट आहे, eKYC अपूर्ण असल्याने, eKYC न केल्याने 5,336 शेतकरी PM किसान योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. पुणे जिल्ह्यांतर्गत पुढची बातमी आहे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील पाहू शकता, 5336 शेतकरी PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यापासून वंचित राहिलेले आहेत आणि सेम कारण आहे eKYC अपूर्ण असल्यामुळे. तर तुमची ही eKYC राहिली असेल तर करून घ्या. आता आपला मेन आणि महत्त्वाचा टॉपिक म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना याचा आणि PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचा काय संबंध? तर या ठिकाणी पहा, जी कारणं PM किसान योजनेला लागू होतात, ज्या अटी PM किसान योजनेला लागू होतात, सेम अटी नमो शेतकरी योजनेला लागू होतात. जर तुम्हाला 7वा हप्ता हवा असेल तर तुम्हाला देखील आधार सीडिंग करायचं आहे, eKYC करायची आहे, आधार क्रमांक व्यवस्थित द्यायचा आहे, कागदपत्र देखील व्यवस्थित सर्व द्यायचे आहेत. ही सर्व गोष्टी ज्या आहेत, सर्व अटी ज्या आहेत त्या PM किसान योजनेच्या सर्व अटी नमो शेतकरीसाठी लागू आहेत. त्यामुळे सर्व अटींची पूर्तता करणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला देखील PM किसान योजनेप्रमाणे नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही, 7वा हप्ता मिळणार नाही. 7व्या हप्त्यासाठी या सर्व गोष्टी पूर्ण करून घ्याव्या लागणार आहेत. आता नेमका हप्ता कधी जमा होणार याचं उत्तर पाहूया. तर हा हप्ता तुम्हाला पोळ्याच्या दिवशी राज्य सरकारच्या माध्यमातून जमा केला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता आहे तो पोळ्याच्या शुभमुहूर्तावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. आता पाहू हा हप्ता पोळ्या दिवशी जमा होतो की नाही ते.